नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. एकत्रित अशा उस्मानाबाद जिल्ह्यात ना योग्य रस्ते म्हणजे वाहतुकीची साधनं पण नव्हती आणि त्यासाठी रस्ते पण नव्हते. अशा काळात मोहासारख्या अगदी तालुका आणि जिल्ह्यापासून आडवळणाला असलेल्या गावातील ज्ञानदेव मोहेकर, पूर्वाश्रमीचे ज्ञानदेव मडके हे हैदराबाद येथून पदवीचं शिक्षण पूर्ण करून आपल्या परत आले. त्या काळी शासकीय नोकरीत सहज त्यांना मोठ्या पदाची नोकरी मिळाली असती, परंतु ते न करता त्यांनी आपल्या परिसरातील, आपल्या जिल्ह्यातील मुलं शिकली पाहिजे, त्यांना शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिली पाहिजे या हेतूने त्यांनी अच्युतराव मडके, आनंदराव पाटील आदी सहकार्यासह येरमाळा ज्ञानप्रसारक मंडळ येरमाळा अशी संस्था स्थापन केली आणि हिच्या माध्यमातून मग ग्रामीण भागात विद्यालय सुरू केली. ज्ञानदेव मोहेकर गुरुजी यांच्या निधनाला आता 33 वर्ष झाली आणि त्यांच्या पुण्यतिथीचा कार्यक्रम परवा ज्ञानप्रसारक मंडळ आणि ज्ञानदेव मोहेकर चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीनं कळंब येथील शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयात पार पडला. या कार्यक्रमाला याच शिक्षण मंडळातून शिकून लातूर येथे एक इंग्लिश मीडियम स्कूल आणि निवासी विद्यालय चालवणारे आणि राजर्षी शाहू महाविद्यालयात प्राचार्य असणारे विद्यार्थ्यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला संस्थेचे उपाध्यक्ष प्राध्यापक आबासाहेब बारकुल, प्राध्यापक अंकुश पाटील, संस्थेचे सचिव डॉक्टर अशोकराव मोहेकर, रमेश मोहेकर, शिक्षण महर्षी ज्ञानदेव मोहेकर महाविद्यालयाचे प्राचार्य पवार सर, जाधव सर यांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमातच या संस्थेतील गुणवंत विद्यार्थी, आदर्श शिक्षक आणि सेवानिवृत्त कर्मचारी यांचा गुणगौरव पण करण्यात आला. गुरुजींनी लावलेलं ज्ञानप्रसारक मंडळाचं रूप आता वटवृक्षात रूपांतरित झालं आहे. संस्थेच्या धाराशिव आणि लातूर जिल्ह्यात मिळून जवळपास 12 विद्यालय, एक महाविद्यालय, 4-5 उच्च माध्यमिक विद्यालय असा पसारा आहे आणि जवळपास 6 ते 7 विद्यार्थी वसतिगृह पण आहे. ज्ञानप्रसारक मंडळातून शिक्षण घेतलेले अनेक विद्यार्थी उच्च पदस्थ पदावर आज काम करत आहेत आणि काही काम करून बरेच जण सेवानिवृत्त पण झाले आहेत. ज्ञानदेव मोहेकर गुरुजी उर्फ आमच्या अण्णांना आमच्या अण्णा यूट्यूब चॅनलकडून, तर आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलतर्फे विनम्र आदरांजली. धारा सबके बाद असं जो आपल्या जिल्ह्याला एक लागलेला ही आहे बिरुद आहे, ते आता हळूहळू पुसत चालल्याचं दिसतंय. धाराशिव शहरातील रयान सिद्दीकी या धनुर्धारीची चीनच्या एक भाग असलेल्या तैवान येथे होणाऱ्या आशियाई धनुर्धर स्पर्धेसाठी निवड झाली आहे. रयान हा तसा एका शेतकरी पित्याचा पुत्र, पण जिद्द आणि कष्टाच्या बळावर त्यानं धनुर्विद्येत आपलं कौशल्य वाढवत नेलं आहे आणि त्यामुळंच त्याची आशियाई स्पर्धेसाठी निवड झाली आहे. त्याच्या निवडीबद्दल धाराशिव जिल्हा धनुर्धर असोसिएशनचे अध्यक्ष खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, या असोसिएशनचे पदाधिकारी आणि अनेक मान्यवरांनी रयानचं कौतुक आणि अभिनंदन केलं असून त्याला पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या आहेत. रयान अब चला तैवान अशी त्याची टॅगलाईन असावी असं अनेकांचं मत आहे आणि त्यानं तैवानहून पदकं जिंकूनच परत यावं आणि देशाबरोबर राज्याचं आणि धाराशिव शहराचंही नाव उंचवावं अशी सर्वांची अपेक्षा. तुर्तास एवढंच. धन्यवाद.